सोयाबीन, कपाशी, तूर ही खरीपातील मुख्य पिके आहेत आणि त्यापाठोपाठ येणाऱ्या रब्बी हंगामात हरभरा, गहू आणि इतर पिके घेतली जातात. पण तीच ती पिके एकाच जमिनीवर वारंवार घेतल्याने जमिनीचा कस कमी होतो आणि जमिनीची उत्पादन क्षमता सुद्धा कमी होते. त्यामुळे पीक पद्धतीत बदल करणं गरजेचं आहे. पीक पद्धतीत फेरबदल करण्यासाठी कमी लागवड खर्च आणि कमी पाण्यात जास्त उत्पादन मिळवून देणाऱ्या पिकांची निवड केली पाहिजे. या पिकांमध्ये मसाला वर्गीय पिकांचा पर्याय पुढे येतो. महाराष्ट्रात रब्बी हंगामात घेता येतील अशी कोणती मसाले पिके आहेत, आता असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. यामध्ये बडीसोप, काळी जिरे म्हणजेच कलौंजी, धणे, कसुरी मेथी आणि ओवा यांसारख्या पिकांचा समावेश होतो. यापैकी ओवा या मसाला पिकाची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. भारतात ओवा पिकाची लागवड प्रामुख्याने गुजरात आणि राजस्थान राज्यात होते, पण आता महाराष्ट्रातही छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भात ओवा पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. मसाल्यांमध्ये ओव्याचा खूप कमी प्रमाणात वापर होत असला तरी औषधी गुणधर्मामुळे ओव्याचा उपयोग औषध म्हणून जास्त प्रमाणात होतो. ओवा हा पाचक असल्यामुळे अपचन, कफ, दमा यासारख्या विकारांमध्ये खूप उपयुक्त आहे. त्यामुळे आयुर्वेदिक औषधांमध्ये ओव्याची मागणी जास्त आहे. आता आपण माहिती घेऊयात ओव्याच्या लागवड तंत्राविषयी. वेगवेगळ्या विभागातील परिस्थितीनुसार या पिकाची पेरणी सप्टेंबर ते ऑक्टोबरपर्यंत करता येते. ओलिताची जर सोय असेल तर ओव्याची पेरणी ऑक्टोबर महिन्यात किंवा नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला देखील करतात. लेट खरीपासाठी ओवा पीक उत्तम पर्याय ठरतो. फक्त बियाणे तयार होताना वातावरण कोरडं आणि पाऊस नसेल अशा प्रकारे आपल्याला ओव्याची पेरणी करायची आहे. हे पीक दीडशे ते एकशे साठ दिवसात तयार होते. या पिकासाठी पाण्याचा निचरा होणारी वाळूयुक्त जमीन निवडा. पेरणीसाठी हेक्टरी अडीच ते पाच किलो बियाणं लागतं. पेरणी करताना बियाणे वाळूत मिसळून पेरणी करावी लागते. पेरताना दोन ओळीतील अंतर पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर ठेवून पेरणी करावी. बियाणे अडीच ते तीन सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीवर पडणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. ओलिताखाली ओवा लागवडीकरता सरी वरंबा पद्धतीचे तीन बाय दोन मीटर लांबी रुंदीचे वाफे तयार करून घ्यावे. त्यामध्ये तीस ते चाळीस सेंटीमीटर अंतरावर वरंब्यावर मधोमध बी टोकून पेरावं. आता याचे बियाणे कुठे मिळेल, तर ओव्याचं बियाणं तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात मिळेल. विद्यापीठाने ओव्याचं ए ए एक एकोणीस हे वाण महाराष्ट्रासाठी विकसित केलंय. याशिवाय ओव्याच्या काही गावरान जातींची पेरणी तुम्ही करू शकता, कारण ओव्याच्या गावरान जातींनाही मार्केटमध्ये चांगला भाव मिळतोय. ओव्याचं लांब सिलेकन आर ए एक ऐंशी आणि ए ए झिरो एक एकोणीस हे वाण उपलब्ध आहे. हे सर्व वाण I C A R अंतर्गत असलेल्या राजस्थान राज्यातील ताबीजी अजमेर या ठिकाणी उपलब्ध आहेत. याशिवाय डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये तुम्हाला ओव्याचं बियाणं मिळू शकेल.
ओवा पिकावर कीड रोगाचा फारसा प्रादुर्भाव होत नाही, पण मावा कीड आणि भुरी हा रोग येण्याची शक्यता असते. त्यावर योग्य वेळी उपाय केले तर सहजपणे नियंत्रण होतं. कोरडवाहू पीक पद्धतीत जमिनीनुसार पाणी देण्याचं नियोजन करावं. फुलोरा अवस्थेत म्हणजेच लागवडीपासून सत्तर ते पंच्याऐंशी दिवसापर्यंत एक संरक्षण पाणी दिल्यास उत्पादन वाढण्यास मदत मिळते. ओवा पीक साधारणपणे एकशे साठ ते एकशे ऐंशी दिवसात तयार होते. फुलांचा किंवा बोंडांचा रंग तपकिरी व्हायला सुरुवात झाल्यानंतर बिया तयार झाल्या असं समजावं. जमिनीपासून चाळीस सेंटीमीटर अंतर ठेवून झाडं कापावीत आणि त्यांच्या पेंढ्या बांधाव्यात. योग्य काळजी घेऊन ओव्याची लागवड केल्यास बागायतीमध्ये ओव्याचं हेक्टरी दहा ते बारा क्विंटल उत्पादन मिळतं, तर कोरडवाहूमध्ये हेक्टरी सहा ते आठ क्विंटल उत्पादन मिळतं. काढणीनंतर ओवा जास्त काळ साठवून ठेवता येतो आणि साठवणीत कीडही लागत नाही. आता ओव्याचं मार्केट कुठे आहे आणि त्याचा भाव काय मिळतो? तर ओव्याची तुम्हाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर स्टेशन येथील बाजारात विक्री करू शकता. शेगाव, नंदुरबार या ठिकाणी ओव्याचं मार्केट आहे. याशिवाय आपल्या भागातील आठवडे बाजारातही तुम्ही ओव्याची विक्री करू शकता. ओव्याची जर स्वच्छता, प्रतवारी यासह आकर्षक पॅकिंग केल्यास उत्तम ब्रँड तयार होऊ शकतो. या पिकावर आधारित एखादा प्रक्रिया उद्योगाची उभारणी शक्य झाल्यास जास्त दर मिळू शकेल. ओव्याला प्रतवारीनुसार क्विंटलला दहा ते बारा हजार रुपये भाव मिळतो. बेकरी इंडस्ट्री, वाईन इंडस्ट्री, मसाला उद्योग आणि आयुर्वेदिक क्षेत्रात भारतात आणि भारताबाहेर ओव्याला चांगली मागणी वाढते. त्यामुळे यंदाच्या रब्बी हंगामासाठी तुम्ही ओवा पिकाचा नक्की विचार करा आणि ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.